नमस्कार मैत्रिणी, Anita किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता उन्हाळा चालू होत आहे, तर उन्हाळ्यासाठी मी तुम्हाला अशी छान रेसिपी दाखवणार आहे. तर मी रेसिपीचं नाव आहे चॉकलेट मिल्क शेक. तर बघा, मी त्यासाठी बिस्किट घेतलेले आहेत. तर हे बिस्किट आहेत बाउन्स. तर त्यासाठी मी हे दोन पुडे घेतलेले आहेत, त्याचबरोबर कॅडबरी घेतलेले आहे आणि इथं चॉकलेट सिरप घेतलेला आहे. तर अर्धी वाटी, छोट्या वाटीनं अर्धी वाटी साखर घेतलेली आहे. तर मी ही बिस्किट पुडे फोडून घेते. तर हे बिस्किटचे जे आहे ते मी आता दोन दोन तुकडे करून टाकते. ज्यूसच्याच भांड्यात घ्यायचं आहे. आता हे असंच आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. तर आता ह्याची छान पावडर काढून घेतलेली आहे. तर ह्याच्यामध्ये साखर घालू आणि दूध घालणार आहे. तर दूध तुम्ही साईसोबत घातलं तरी चालतंय. तर मी दूध इथं छान असं गरम करून घेतलेलं आहे. छान असं फिरवून घेऊ अजून परत. तर बघा, हे छान असं तयार झालेलं आहे. तर मी ग्लास घेतलेला आहे, तर ग्लासामध्ये ओतून घेते. मी ह्याच्यावर चॉकलेट सिरप टाकून घेते. तर मी चॉकलेटचे काप करून घेतलेले आहेत, ते पण ह्याच्यावर टाकून घेत आहे. तुम्हाला जर ह्याच्यामध्ये बर्फ पण घालायचा असेल तर बर्फ पण घालू शकताय तुम्ही. तर मी बर्फ नाही घातलेला. माझी रेसिपी करून तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असताल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप मनापासून धन्यवाद.